आईला आता उद्या पेरायचंय आणि कोणतरी इथंच येऊन हागत आहे. आता कसं पेरावं ह्या गाणीत?
काय बाबा भाऊ, लयच परेशान दिसता तुम्ही.
हा ना, काय सांगायचं यार तुला.
काय झालंय?
अरे आता उद्या रान पेरायचंय आणि कोणतरी येऊन त्या रानातच हाकते.
हा.
आता त्या घाणीत कसं पेराव?
अरे.
बरं ते जाऊ दे, तुझ्या हाताचं कसं काय आहे मग?
आता बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
मग तुला एक विचारू का?
हा, विचारा ना.
अरे तुझ्या हाताला लागले, एका हाताने शेकायचं म्हणजे तुझ्या संडासचे वांदेच होत असते ना?
नाही, काय एवढं टेन्शन नाही. नाही, घरी कमवून असल्यामुळे काही टेन्शन नाही, मस्त ओके मध्ये होतंय.
हा हा ठीक आहे.
बरं जाऊ का, जरा काम आहे मला घरी. हा.
हा हा ठीक आहे. हो. याच्याकडे जरा लक्षच द्यावं लागेल गाड्या. मला ह्याच्यावरच डाऊट आहे, ह्योच रानात जाऊन हागत असेल. कोंबड म्हणतो काय, लक्षच ठेवू नये तुझ्यावर. जाऊ द्या, आपले काम पडले तर, पण ह्याच्यावर लक्ष ठेवून थांबतो.